मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी बीड जिल्हा आणि सत्र न्यायालयात आज महत्त्वाची सुनावणी पार पडली. या खटल्यात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर आणि आरोप निश्चितीबाबत मोठं वळण येणार आहे. सरकारी पक्षाचे ज्येष्ठ विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आज न्यायालयात उपस्थित होते. त्यांनी कोर्टासमोर आपला युक्तिवाद मांडताना आरोप निश्चित करण्यासाठी आवश्यक पुरावे उपलब्ध असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आरोपीवर आरोप निश्चित करण्यात यावे असा आग्रही त्यांनी धरलाय. दरम्यान आरोपी वाल्मिक कराडच्या वतीने सादर करण्यात आलेल्या दोषमुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद रखडलेला आहे. कारण संरक्षण पक्षाने अद्याप डिजिटल एव्हिडन्स सरकारी पक्षाकडून प्राप्त न झाल्याचं नमूद करत सुनावणी पुढे ढकलण्याची विनंती केली आहे. कोर्टात दोन्ही बाजूंनी युक्तिवाद सुमारे पन्नास मिनिटे चालला. सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाकडून वाल्मिक कराडच्या स्थावर आणि जंगम मालमत्तेच्या जप्तीचा अर्जही दाखल करण्यात आला. तसेच न्यायालयाने सांगितलं की डिस्चार्ज अर्जावर सुनावणी घेण्यापूर्वी इतर प्रलंबित अर्जांवर सुनावणी होईल. या प्रकरणाची पुढील सुनावणी सतरा जून रोजी होणार असून त्या दिवशी कराडच्या दोषमुक्तीबाबत किंवा आरोप निश्चित करण्याबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केलंय की कराडचाच दोषमुक्तीचा अर्ज सध्या न्यायालयात विचाराधीन आहे आणि त्यावरच निर्णायक युक्तिवाद होणार आहे.
आरोपी वाल्मिक कराड याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे. त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील. तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा. अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोका मोकाखातून त्याला मुक्त करावं, या अर्जावरती चौकशी व्हावी, त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं. आणि म्हणून आता वाल्मिक कराडला मोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होतील त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल.
सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू हे सतरा तारखेला मांडतील.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.